दवाखान्यात आयर्न कमी असल्यामुळे गेल्यावर डॉक्टर लगेच सांगतात गुळ शेंगदाणे खा, पण असे गुळ शेंगदाणे खायला कुणाला आवडतात हो? म्हणूनच तर आज मी बनवतीये हिवाळा विशेष लहान मुलांकरिता आणि त्याचसोबत स्त्रियांकरिता खास अशी पौष्टिक रेसिपी, ते म्हणजे गुळ शेंगदाण्याची कुरकुरीत चिक्की. मार्केटमध्ये जरी दहा रुपयांनाच मिळत असले ना तरी देखील ती ओरिजिनल नसते, त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात साखर वापरलेली असते. त्यामुळेच तर ही चिक्की आपण एकदम स्वस्तामध्ये घरच्या घरी ओरिजिनल पद्धतीने कशी बनवायची हेच बघतोय. त्याकरिता या ठिकाणी दोनच साहित्य लागणार आहे. एक म्हणजे शेंगदाणे आणि दुसरं म्हणजे बारीक चिरलेला गूळ. तर शेंगदाणे तुमचे रेग्युलरचे जे कोणते असेल ते घ्यायचे. वजनी प्रमाणात सांगायचं झालं तर दोनशे ग्रॅम साधारणतः घेतलेत. आता दोनशेच ग्रॅम किंवा सेम वाटीने छान असा बारीक चिरलेला गूळ घ्यायचा. आता गूळ ना चिक्कीचा मिळतो तो घ्यायचा, जो केशरी सर येतोय ना तो नकोय, कारण तो गूळ भेसळयुक्त असतो. डार्क चॉकलेटी रंगाचा घेतला तरी देखील चालेल, म्हणजे सेंद्रिय गूळ घेतला तरी देखील चालेल. दोनही वस्तूंचं प्रमाण हे सेमच असावं. आता पुढील कृती करूयात. सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे भाजून घेणं गरजेचं आहे, ज्यामुळे चिक्की छान अशी कुरकुरीत आणि खमंग लागेल. त्यासाठी जाडबुडाची कढाई मध्यम गरम करून घेतली होती, यामध्ये शेंगदाणे घातलेत. आता हे आपल्याला एकदम कमी गॅसवर सतत हलवत खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे, यांची साल तडकायला हवी. तर बघा अगदी हलकेशी यावर डाग पडायला सुरुवात झाली की मग यावर दोन तीन थेंब पाण्याचे शिंपडायचे. यामुळे काय होतं, शेंगदाणे पटकन तडकले जातात आणि यांची जी साल आहे ती सैलसर होते. यामुळे आपल्याला शेंगदाण्यांची साल काढायला जास्त सोपं पडतं. तर बघा अजून थोड्याशा डार्क रंगावर हे असेच खरपूस शेंगदाणे भाजून घेतले. आता बघा या शेंगदाण्याची साल किती सहजतेने निघतीये. अगदी काही शेंगदाण्यांची तर शेंगदाणे हलवता हलवताच साल पूर्णतः निघून गेली. आता हे मी पहिले थंड करून घेते, कारण आत्ताच लगेचच या शेंगदाण्याची साल काढायला गेली तर ते बऱ्यापैकी नरम असतात. शेंगदाणे थंड झाले की अशा पद्धतीचा एखादा पेला घ्यायचा आणि त्याच्या मदतीने शेंगदाणे क्रश करायचे. शेंगदाणे थंड झाल्यामुळे छान कुरकुरीत झालेले आहे. आता ते पटकन व्यवस्थित रगडले जात आहे, साल देखील व्यवस्थित सेपरेट होतीये. बघा या पद्धतीने संपूर्ण शेंगदाणे रगडून झाले. आता आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरून घेण्याची गरज तर नाहीच आहे, पण त्यासोबत यांची साल देखील अगदी सहजतेने वेगळी झाली. ही साल मी छान अशी काढून टाकली. आपले स्वच्छ कुरकुरीत शेंगदाणे तयार झाले. काही जणांना बारीक दाण्यांची चिक्की आवडते तर त्यांनी हे शेंगदाणे मिक्सरला जरासे फिरवून घेतले तरी देखील चालणार आहे. पुढील कृती करूयात. तर आपल्याला एक पूर्वतयारी करून घेणं गरजेचं आहे. त्याकरिता पोळपाट घ्यायचा, लाटणं घ्यायचं. पोळपाट नसेल चॉपिंग बोर्ड घेतला तरी देखील चालेल.
आता याला पहिले तेल लावून घ्यायचं. जे चॉपिंग बोर्ड मी घेतलेलं होतं त्यावर अशा पद्धतीचा बटर पेपर अंथरून घेते. तुमच्याकडे बटर पेपर नसेल काहीच हरकत नाही, पोळपाटाला तेल तूप लावून घ्या. यामुळे चिक्की अगदी सहजतेने वेगळी होते. आपल्याला पाक बनवण्या अगोदरच ही कृती करून ठेवणं खूप गरजेचं आहे, नंतर मग घाई होत नाही. लगेच आता पाक बनवायला घेऊ. त्याकरिता जो बारीक चिरून घेतलेला गूळ होता तो सेम कढाईमध्ये घातला. कढाई आपली हलकीशी गरम आहे, त्यामुळे लगेचच यामध्ये पाणी घालूयात. तर बघा, एवढ्या गुळाला मी फक्त तीन चमचे पाणी घातलं. पाणी घातल्यामुळे आपला गूळ न करपता पटकन व्यवस्थित वितळला जाईल. जास्त जर पाणी घातलं तर गुळाचा लवकर पाक होणार नाही, एवढी मात्र काळजी घ्यायची. तर बघा, सतत हलवत राहिल्याबरोबर साधारणतः सात मिनिटांनंतर आपला संपूर्ण गूळ वितळला गेलाय. आता बऱ्याच जणांची चिक्की व्यवस्थित अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होत नाही, त्याकरिता एक खास टिप्स वापरायची, ते म्हणजे या पाकामध्ये फक्त अर्धा चमचा साजूक तूप घालायचे. आता पुन्हा एकदा हा पाक छान असा शिजवून घेऊयात. कितपत शिजवायचा ते देखील दाखवते. तर बघा, अजून साधारणतः दोन तीन मिनिटे हा पाक शिजवून दिल्यानंतर याला बघा किती छान अशी उकळी फुटलेली आहे. छान असा आपला पाक फसफसला गेलाय, रंग हलकासा डार्क आलाय. आता एका वाटीमध्ये ताटामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये जर असा पाक घालायचा. आता हा पाक पाण्यामध्ये विरघळला गेला तर पाक अजून शिजू द्यायचा आहे असं समजायचं. अशी जरी चिकट गोळी तयार झाली तरी देखील अजून फक्त दोन मिनिटांकरिता हा पाक शिजवू द्यायचा. तर दोन मिनिटे पुन्हा एकदा हा पाक मी छान असा शिजवून घेतलाय. आता तुम्ही रंग बघू शकता, आणखी जास्त गडद आला आहे, डार्क चॉकलेटीसर रंग आलाय. गॅस बंद करूयात आणि पुन्हा एकदा पाक चेक करून घेऊ. पाक या थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे पटकन तो थंड होतो आणि कडक स्वरूपाचा होतो. आता याची छान अशी गोळी तयार झाली आहे. आता ही गोळी तोडून बघितली की तटकन तुटतीये. तुम्ही जर या कढाईवरच मारून बघितली ना तर छान असा टकटक आवाज येईल. इथपर्यंत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. गॅस मी अगोदरच बंद केलेला होता. आता यामध्ये शेंगदाणे घातले, पटापट हे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर बघा, पाकाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण अगदी योग्य झालंय. आपले दोन्ही साहित्य छान असे एकजीव झाले आहेत. लगेच आता हे बटर पेपरवर किंवा पोळपाटावर काढून घेऊयात आणि या लाटण्याने लाटून घेऊयात. लाटण्याला सुरुवातीला थोडाफार पाक चिकटेल, पण काहीच हरकत नाहीये, तरी देखील तुम्ही लाटत राहा, जेणेकरून ही चिक्की छान अशी पातळ तयार होईल, व्यवस्थित अशी पसरली जाईल. तर बघा, इतपत ही जाड मी चिक्की लाटून घेतलेली आहे. आता यावर डेकोरेशन करिता थोडेसे पिस्त्याचे काप घातले, हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. पुन्हा एकदा जर असं यावरून लाटणं फिरवून घेते, यामुळे आपला पिस्ता जो आहे तो व्यवस्थित चिकटवून बसेल. परफेक्ट अशी आपली ही चिक्की तयार झाली. आता हिला अजून दोन तीन मिनटं सेट होऊ द्यायचं. हलकीशी कोमट झाली की मगच याला कटरने किंवा चाकूने काप पाडून घ्यायचे. यामुळे आपल्याला चिक्की नंतर कापणं म्हणजे नंतर सेपरेट करणं सोपं पडेल. अगदी हलके हलकेसे काप तयार करून घेतले तरी देखील चालेल, नंतर आपण ते तोडून घेऊ शकतो. तर बघा छान असे चौकोनी आकाराचे याचे मी काप तयार करून घेतलेले आहेत. आता पूर्णतः चिक्की थंड करून घेऊ. काही वेळातच आपली चिक्की छान अशी थंड झाली आहे. बघा काय मस्त व्यवस्थित सेपरेट निघतीये. छान अशा चौकोनी वड्या तयार झाल्या. आता या वड्या वेगळ्या करत असतानाच तुमच्या लक्षात आलं असेल ही चिक्की किती मस्त अशी कुरकुरीत तयार झाली आहे. अगदी परफेक्ट मी सांगितलेल्या टिप्स जर वापरल्या तर याच पद्धतीने जराही चिवट वातड न होता मस्त अशी कुरकुरीत चिक्की तुमची देखील तयार होईल. तर तुम्ही आजची ही रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.